राज्यात गाजलेला प्रश्न म्हणजे एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश आणि प्रवेश झाल्याचं एका इंग्रजी दैनिकाने प्रथम पहिल्या पानावरती दिलेलं आहे.
खडसेंनी दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली अशी पण माहिती आहे.
चांगलं आहे.
आणि शरद पवार गटाला विश्वासात घेऊन भाजपमध्ये जाणार असल्याचं पण
वा, हा एक आता नवीन नाव चांगला प्रकार निघालेला आहे. त्यांना विश्वासात घेऊन, ज्या पक्षाने मला आमदार केलं त्यांना विश्वासात घेऊन मी आता दुसऱ्या पक्षात जाणार आहे. चांगलं आहे.
माझे जुने संबंध.
पण नक्की वस्तुस्थिती काय भाऊ? म्हणजे
नाही, मला काही त्यांच्याबद्दल माहिती नाही, ते कुठे गेले काय गेले. मी आता तुमच्या चॅनलच्या तुम्हीच प्रश्न विचारत होता की कुठे गेले काय गेले, ते सांगतो मला कोर्टाचं काम होतं, नंतर मग मी तिथे गेलो, मग भेटीगाठी होत असतात. चांगलं आहे, भेटीगाठी असली मला
नाही, पण आता
नाही, त्यांनी असं म्हटलं होतं भाऊ,
काय वाईट आहे.
मधला जो काही काळ आहे तो एकनाथ खडसेही भाजपवर टीका करताना बघायला मिळत नाही, तुमच्यावर करताना बघायला मिळत नाही, तुम्ही सुद्धा त्यांच्यावरती टीका करताना तसे दिसत नाही. त्याच्यामुळे बरेच हे तर्कवितर्क होतात.
कन्फ्युजन आहे.
नाही नाही, माझा काही प्रश्नच नाही बाबा. माझं अगदी जे आहे ते मत स्पष्ट आहे. जे आमचे ते आमचे, जे आमचे नाही ते आमचे नाहीत. समजलं का? आता परवा ते म्हटले होते की भाजपाला कुत्रं विचारत नव्हतं, मी त्यावेळेला बोललो आपल्याशी, भाजपची परिस्थिती अशी कधी नाही आहे आणि आपण ज्यावेळेला आला त्यावेळेला अनुकूल काळ होता. तुम्ही पहिल्यांदा इकडे पक्षात आल्याबरोबर आमदार झालेला होता इथे. तुम्हाला काही फार तुम्ही प्रचार करत फिरले पक्षाचा आणि पक्षाच्या वाढीसाठी का कुठे आमच्या संघाच्या कामासाठी, RSSच्या कामासाठी कुठे फिरत होतात, कुठे प्रचारक होतात, असं नाही आहे. तुम्ही 90ला इथे पक्षामध्ये आला आणि लगेच तुम्हाला तिकीट दिलं आणि तुम्ही आमदार झालात. 95ला तुम्ही मंत्री झालात, सतत 6 टर्म तुम्ही निवडून आलात. 15 वर्ष 20 वर्ष तुम्हाला लाल दिव्याची गाडी होती, मंत्री पण होते, विरोधी पक्षनेते पण होते. अजून काय केलं पाहिजे पक्षाने तुमच्यासाठी?
पण ती धडपड करतायत भाजप देण्यासाठी असं तुम्ही बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे.
तुम्ही तिच्यावर ते बोललेत भाऊ की बाबा एवढे मोठे नेते नाहीत Girish Mahajan, की माझे त्यांच्यापेक्षा जास्त वरिष्ठ नेत्यांशी संबंध आहे, मोदी, शाह, नड्डा यांच्याशी मी
कार्यकर्त्यांशी भेट घेतल्यानंतर मी प्रवेशाचा विचार. त्या वरिष्ठांशी संबंध आहे, मोदींशी संबंध आहे, शाह संबंध, JP नड्डाशी संबंध.
ते मी ऐकलं, त्यांनी सांगितलं की माझे माननीय पंतप्रधान मोदीजींशी संबंध आहेत, माझे अमितभाईशी संबंध आहे, माझे नड्डाजी संबंध आहेत, माझे सगळ्यांचे संबंध आहेत वरती, मला खाली विचारायची गरज नाही, म्हणजे शुभेच्छा आहेत. आणि मग त्यांचे जर एवढे संबंध होते तर एवढे वाईट दिवस त्यांना का आले? माझा हाही प्रश्न आहे त्यांना.
भाऊ, जर ते भाजपात आले तर
त्यांना जर सगळे ओळखतात, त्यांचं एवढं सगळ्यांची परिचय आहे, मला यांना विचारायची गरज नाही म्हणतायत, तर मग मला प्रश्न त्यांना हाच आहे की बा तुम्हाला जर एवढे चांगले संबंध होते तर मग तुमच्यावर इतके अशी परिस्थिती आज का आली एवढी? ही जी तुमच्यावर परिस्थिती आली ती का आली?
भाऊ, पण जनरली असं जर बघितलं की जे म्हणताय की वरिष्ठ पातळीवर ओळखी, स्थानिक कार्यकर्त्यांशी बोलून, म्हणजे जनरली नेते असतील तुमच्याशी किंवा देवेंद्रशी बोलून हा काही विषय तिढा सुटू शकतो का? समजा भाजपमध्ये इतर लोक सुद्धा येत आहेत, तर आपल्याच पक्षातून गेलेले लोक ते जर खडसे जर येत असतील तर तुमचं काय मत आहे?
मला वाटतं पक्षश्रेष्ठी ज्या वेळेला विचारतील त्यावेळेला विचारा, मी उत्तर देऊ, त्यावेळेला त्यांना सांगू काय असेल नसेल ते. आम्हाला आता विचारलं तर आता ते म्हणतात मी डायरेक्ट त्यांची वरती हॉटलाईन आहे, तर मग आम्हाला कोणी विचारणार पण नाही कदाचित.
पण त्यांचा प्रवेश झाला आहे का भाजपामध्ये एकनाथ खडसेंचा?
ते त्यांनीच सांगावं ना, ते मला काय माहिती. आता ते दिल्लीला कसे गेले, मग आता प्रवेश झाला असता ते एवढं मोठं नेतृत्व आहे राज्याचं तर ते कळालं असतं ना.
ते तर नाही म्हणतायत, पण
खडसे म्हणजे काही छोटे कार्यकर्ते आहेत का की कोणीतरी गळ्यात रुमाल टाकला आणि झाले म्हणून? ते राज्यातलं मोठं नेतृत्व आहे.
बघू, वरून जर मेसेज आला की नड्डाजी राष्ट्रीय अध्यक्ष असतील, मेसेज आला तर खडसे यायला इच्छुक आहे, तर आपलं काय मत आहे?
एका इंग्रजी वृत्तपत्राने
ते माझं काय मत आहे, जे पक्षाचं मत असेल ते माझं मत असेल. मी काय पक्षाच्या विरोधातला माणूस नाही आहे. मी काय असं पक्ष नाही म्हटलं आणि मी हो म्हणेल की पक्षाने हो म्हटलं तर मी नाही म्हणेल असं नाही. पक्ष जर ठरवत असेल तर मला तिथे काही विरोध करण्याचा, आमच्याकडे काही पद्धती आहेत. आमच्याकडे आमचा पक्ष हा शिस्तीत चालणारा पक्ष आहे. आमचा इतर पक्षांसारखा नाही. कोणी काही उठाव, कोणावर बोलावं, कोणावर टीका करावी. इथे नाना पटोलेबद्दल त्यांचेच लोक काय काय बोलत आहेत, राष्ट्रवादीबद्दल, शरद पवार गटाबद्दल काय काय चाललेलं आहे, उबाठाचं काय काय चाललं, लगेच सोडून पळत आहेत लोक. आमच्याकडे तसं नाही आहे. आमच्याकडे, आणि मी तर सुरुवातीपासूनचा जुना कार्यकर्ता आहे, त्यामुळे पक्षाने जर ठरवलं तर त्यात आम्हाला काही ऑब्जेक्शन करण्याचं कारण नाही कुठे काही.
मंगेश दादा.